काही पदार्थ असे असतात ना की ते त्या सणाच्या वेळेसच त्या पदार्थांची आठवण येते, विशिष्ट वेळीच आपण ते पदार्थ बनवत असतो. अशाच पैकीचा एक पदार्थ म्हणजे आज आपण ही गव्हाची खीर बनवलेली आहे, परंतु ही खीर आपण नागपंचमी स्पेशल बनवलेली. अशा पद्धतीची जर खीर तुम्ही एकदा बनवून जर तिची टेस्ट केली तर तुम्हाला प्रत्येक नागपंचमीच्या वेळीस या खिरीची आठवण येणार आहे. त्याचबरोबर नागपंचमीलाच काय तर अधूनमधून कधीही तुम्हाला ती खीर खावीशी वाटेल, इतकी चविष्ट आणि तेवढीच पौष्टिक ही खीर लागते. अगदी क्रीमी अशी ही खीर तयार व्हावी यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार. याशिवाय रवा विकत आणण्याची गरज नाही, गव्हापासूनच आपण ही खीर तयार करत आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नागपंचमी स्पेशल आज ही गव्हाची खीर परंतु क्रीमी आणि छान अशी तयार करणार आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने आपण पाऊण वाटे एवढे गहू घेतलेले. अगदी कोणत्याही वाटीच्या मापाने तुम्ही हे गहू मोजून घेऊ शकता, परंतु 2 ते 3 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण ही खीर तयार करत आहोत. अगदी लहान साईजची वाटी आहे आणि पाऊण वाटी एवढे गहू घेतलेले आहे. मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर आपण हे गहू छान असे दळून घेतलेले आहे. आता गहू दळताना तुम्हाला जास्त बारीक पीठ करू नका किंवा जास्त ठोसर ठेवू नका, अशा पद्धतीने भरड होईल अशा पद्धतीने तुम्हाला हे गहू दळून घ्यायचे. त्यानंतर गव्हाला जो वरील कोंडा असतो ना तो काढून टाकायचा आहे, पूर्णही काढू नका, हलकासा काढून घ्या. त्यासाठी एका बाउलमध्ये गव्हाचं जे आपण भरड करून घेतलेली आहे ती टाकायची. अगदी 1.5 ग्लास एवढं पाणी टाकायचं. पाणी टाकलं की त्यामधील जो कोंडा असतो तो वरती पाण्यावर येतो आणि आपल्याला हे गहू अगदी व्यवस्थित असे साफ होतात. हे पहा, सर्व त्यामधील जो कोंडा आहे तो वरती आलेला आहे. आता आपल्याला हा जो वरचा जो कोंडा आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे 5 ते 7 मिनिटांसाठी पाण्यामध्ये हे गहू असेच भिजत ठेवलेले आहे. 7 ते 8 मिनिटं झालेली आहे. आपण त्याचं जे वरील पाणी आहे ते काढून घेणार आहोत. हे पहा, सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही गव्हाची खीर करण्यासाठी तुम्ही आयत्या वेळेस केव्हाही बनवू शकता. तुमच्याकडे रवा उपलब्ध नसेल तरीही तुम्ही ही खीर बनवू शकता, कारण गहू प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतात. त्यामुळे आपण केव्हाही ही खीर अगदी आयत्या वेळी देखील बनवून तयार करू शकतो. आता आपण कुकरच्या मध्ये तुम्ही पॅन ठेवून देखील हे गहू तुम्ही शिजवून घेऊ शकता, परंतु या कुकरच्या पॅनमध्येच मी ही खीर बनवणार आहे. त्यामुळे जास्त भांड्याचा पसारा न करता अगदी छोट्या साईजचं कुकर आहे, यामध्येच ही खीर बनवणार. अगदी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं, छान असं 2 ते 3 शिट्ट्या करून आपण ही खीर शिजवून घेणार.
आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही खीर शिजवण्यासाठी मी जेव्हा पाणी टाकलं त्यावेळेस मी त्यामध्ये एक चमचा साजूक तूप देखील टाकलं. ते शूट करताना ती व्हिडिओ बंद राहिली होती, त्यामुळे तुम्ही पाणी ज्यावेळेस टाकशाल त्यावेळेस त्यामध्ये एक चमचा साजूक तूप देखील टाकायचा. हे पहा, आता छान असं आपले हे गहू जे शिजलेले आहे त्यामध्ये आपण पुन्हा एकदा 2 चमचे साजूक तूप टाकत आहोत, कारण की साजूक तूप आपल्याला फोडणी देण्यासाठी नंतर वापरायचंच आहे, त्यामुळे यावेळेस आपण जास्त साजूक तूप वापरणार नाही. अगदी 2 चमचे साजूक तूप टाकायचं. ज्या वाटीच्या मापाने आपण हे गहू मोजून घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने साधारणतः 1.5 वाटीच्या आसपास एवढा गूळ यामध्ये वापरायचा, कारण या ठिकाणी पाऊण वाटी गहू घेतलेले होते, पाऊण वाटी गव्हासाठी 1.5 वाटी गूळ एवढा घ्यायचा आहे. अगदी तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. आता गूळ यामध्ये पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, कारण गहू जे आहे ना ते शिजवलेले गहू आहे, जी भरड आहे ती गरमच आहे. आता यामध्ये गूळ आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा गूळ यामध्ये आपण वितळून घेणार आहोत. अगदी चविष्ट ही खीर तयार होते, त्याचबरोबर तेवढी पौष्टिक देखील ही खीर आहे. त्यामुळे तुम्ही नागपंचमीलाच काय वर्षभर केव्हाही ही खीर बनवून खाऊ शकता. झटपट तयार होते, अगदी 15 मिनिटांमध्ये ही खीर अगदी सहज बनवून तयार होते. छान असा गूळ यामध्ये वितळलेला आहे, कारण वितळण्यासाठी आपण तो गॅसवर गरम करून वितळवलेला नाही, तर अगदी गरम जो रवा होता त्यामध्येच गूळ अगदी छान असा मॅश करीत राहिलो तेव्हाच हा गूळ छान असा वितळलेला आहे. आता यामध्ये दूध टाकायचं. अगदी तुम्ही निम्मं दूध निम्मं पाणी कसंही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, परंतु यासाठी मी साधारणतः 1 ग्लास आणि वरती थोडंसं एवढं दूध मी टाकणार आहे. अगदी तुमच्या घट्ट पातळच्या अंदाजानुसार तुम्ही ह्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. हे पहा, सुरुवातीला मी 1 ग्लास एवढं दूध टाकलेलं आहे. त्यानंतर मला थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यानंतर मी पुन्हा थोडंसं दूध यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण ही अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसवर उकळून घेणार आहोत. उकळायची म्हणजे फक्त गरम करायची, जास्त उकळू नका, कारण गुळाचा वापर केलेला आहे. दूध यामध्ये जे टाकलेलं आहे ते थोडंसं फुटू देखील शकतं, त्यासाठी जास्तही गरम करू नका. गॅसचा फ्लेम हा फुल करायचा आणि अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त गरम करून घ्यायचं. हे पहा, आता हे जसं जसं गरम होईल ना तसं तसा हा खिरीचा रंग बदलणार आहे, त्यामुळे छान असा रंग देखील या खिरीला येणार आहे. हे पहा, 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. खीर छान अशी आपली गरम झालेली आहे. यामधील जे दूध होतं ते गरम झालेलं आहे. खिरीला छान असा स्वाद आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा कुकरचा पॅन खाली गॅसवरून खाली उतरून ठेवलेला आहे. यामध्ये सर्वात शेवटी विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर सर्वात शेवटी टाकायची म्हणजे त्याचा जो स्वाद असतो तो शेवटपर्यंत टिकून राहतो यासाठी.
छान अशी मिक्स करायची. त्यानंतर आपण त्याला छान अशी खमंग फोडणी देणार आहोत. आता अशा पद्धतीची खीर देखील चवीला खूप छान अशी लागते, परंतु त्याला एक्स्ट्रा आणखीन चव यावी यासाठी आपण यावर छान असे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्र छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे, 2 ते 2.5 चमचे एवढं साजूक तूप टाकणार आहोत. साधारणतः 3 चमचे एवढं मी साजूक तूप टाकलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुपाचं प्रमाण या ठिकाणी कमी अधिक करू शकता. तूप छान असं गरम केल्यानंतर गॅस बंद करायचा आणि छान असे क्रंची हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, कारण छान असे क्रंची आपण जेव्हा हे ड्रायफ्रूट्स यामध्ये तळून घेतो ना त्यावेळेस खीर आणखीनच चवीला छान लागते आणि जेव्हा खीर खाताना ते ड्रायफ्रूट्स दाताखाली येतात तेव्हा ते आणखीनच छान लागतात. त्यासाठी गॅस बंद करायचा. छान अशा गरम तुपामध्ये हे 2 ते 3 मिनिटासाठी ड्रायफ्रूट्स असेच ठेवायचे. छान अशी क्रंची झालेली आहे, तुम्ही पाहू शकता त्याचा रंग बदललेला नाही, परंतु छान क्रंची झालेली आहे. त्यानंतर ही ड्रायफ्रूट्सची फोडणी जी आहे ती आपण या खिरीवर देणार आहोत. अगदी तुम्ही पाहू शकता हलकीशी कोमट झाल्यानंतर देखील खीर जास्त घट्टसर झाली नाही किंवा जास्त पातळ झाली नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घट्ट पातळचा अंदाज करून यामध्ये दुधाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. छान परफेक्ट अशी आपली ही नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना तुम्ही नेहमी अशा पद्धतीची खीर करून चमच्याने खाण्यासाठी द्या, अगदी लहान मुले आवडीने खातील. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोरचे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे 6 दिवस दुपारी 12 वाजता मी नवनवीन रेसिपीज आणि भरपूर टिप्ससहित प्रत्येक रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल येईल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.